कोकणातल्या जुन्या वाड्यात देवघर असतं. घराचं मन, श्वास आणि रक्षण करतं ठिकाण. पण कधी कधी देवघर उघडतच नाही. दारावर जाड कुलूप, धातू काळपटलेला, धुपाचा वास माणसात शिरत नाही. ही कथा प्रणव नावाच्या तरुणाची आहे. तो वडिलांच्या मृत्यूनंतर वाड्यात आला. घर रिकामं, पण शांत अजिबात नव्हतं. हवेच्या थरांमध्ये कोणीतरी उपस्थित. भिंतींनी जणू त्याच्याकडे पाहिलं. घरातली सर्व दारं सहज उघडली, फक्त एक दार उघडत नव्हतं, देवघराचं. दाराजवळ मातीला जुन्या फुलांची वासना, जणू काही कोणी अलीकडे तिथे होतं. प्रणवने काकांना विचारलं गावातील चावडीवर. काकांचा चेहरा अचानक शांत झाला. डोळ्यात भीती नव्हती, आदर होता. "ते देवघर कधीच उघडू नकोस पोरा. तिथे देव नाही आता बघ. तिथे कोणी दुसरं पहारा देतं." प्रणवने हसून विषय पुढे ढकलला, पण मनात एक थंड सावली उतरली. रात्र झाली. पाऊस वाऱ्याने घर थरथरलं. भांड्यांच्या खसखशीने अंगण जागं होतं. प्रणव अंगणात शांततेत बसला होता. तेव्हा देवघराच्या दारातून खसखस आवाज आला. जणू कोणीतरी आतून हलत होतं. त्याने दिवा घेऊन जवळ गेला. ज्योत थरथरणारी, पिवळी, बेचैन झाली. दारावर थाप नाही, पण उपस्थिती जोरात होती. प्रणवचे पाय जमिनीला रोवले गेले. त्याने दाराला हात लावायचा प्रयत्न केला. तेवढ्यात आवाज डोक्यात घुमला आत, "उघडू नकोस, मी अजून थांबले आहे." तो आवाज स्त्रीचा, पण जिवंत नव्हता. शब्द थंड, गोड आणि खोल दुःखाने भरलेले. प्रणव मागे सरकला धडधडत्या छातीतून. श्वास जड, डोळे पाण्याने भरलेले. दिवस गेला, पण दाराचं अस्तित्व राहिलं. प्रत्येक रात्री तोच खसखस आवाज. कधी फुलांचा वास, कधी धुपाचा वास, कधी अंगणात हळू पैंजणाचा नाद. गावात अफवा पुन्हा फिरू लागल्या. लोक म्हणाले, एक कथा शांतपणे, त्या घरात पूर्वी एक स्त्री होती. तिने देवघराजवळ उंबरठा ओलांडला नव्हता. तिच्या विश्वासाने देवघर जिवंत होतं. ती गेल्यावर देवघर रिकामं झालं, पण तिचा श्वास जमिनीत अडकला. प्रणवचा मन आता दोन भाग झालं. भीती आणि आकर्षण एकत्र वाढत होतं. एके रात्री त्याने निर्णय घेतला. दार उघडायचंच. पाऊस जोरात, वारा तुटत होता. घराच्या भिंतींनी करकर आवाज काढला. प्रणव देवघरासमोर शांत उभा होता. दिवा हातात, हात थरथरणारे. त्याने कुलपाला हात लावला. कुलूप स्वतःच उघडलं, हळू क्लिक करत. दार इतक्या हळू आवाजात उघडलं, जणू कोणीतरी श्वास घेत उभं होतं. देवघरात अंधार साचून बसलेला. त्यात धुपाचा वास ताजा होता. जमिनीवर फुलं विझलेल्या ज्योतीसारखी. आणि समोर एक स्त्रीची सावली बसलेली. पाठीमागून दिसणारी, केस लांब भिजलेले. ती हलली नाही, मानही वळली नाही. जणू प्रणव आधीपासूनच तिच्यासोबत होता.
हवा अचानक थंड, जड, तीक्ष्ण झाली. आवाज डोक्यात घुमला, "आता तू घराचा वारस आहेस. मी तुला एकटं ठेवणार नाही. घरासाठी श्वास द्यावा लागतो." प्रणव मागे पाऊल टाकू शकला नाही. सावळी हळूहळू उभी राहू लागली. चेहरा नव्हता, फक्त पोकळ रिकामी जागा. दिवा विझला, घर अंधारात बुडालं. फक्त श्वास, दोन श्वास एकत्र ऐकू आले. दुसऱ्या दिवशी गावात बातमी पसरली. प्रणव वाडा सोडून गेला नाही, तो तेथेच राहतो आता. देवघराचं दार आता उघडं आहे आणि दर रात्री दोन सावल्या देवघरात बसतात.